महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडनं कळंबोली जंक्शनची सुधारणा करण्यात येणार आहे. कळंबोली सर्कलमध्ये नव्यानं उड्डाणपूल आणि भुयारी मार्गाचं काम हाती घेण्यात येत आहे. या कामामुळे कळंबोली सर्कलमध्ये वाहतूक कोंडी होऊ नये ह्यासाठी यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील मुंबई वाहिनीवरील पनवेल एक्झिट हा 11 फेब्रुवारीपासून पुढील 6 महिने बंद ठेवण्यात येणार आहे. यावेळी वाहन चालकांची गैरसोय होऊ नये ह्यासाठी MSRDCकडनं सुद्धा खबरदारी घेण्यात आली आहे. आणि ह्या संदर्भात कळंबोली जंक्शनचे प्रकल्प अभियंता ऋषिकेश कोरडे यांनी सुद्धा अधिक माहिती दिली आहे.
सर, कळंबोली जंक्शनचा जो एक्झिट मार्ग असणार आहे तो सध्या बंद राहणार आहे पुढील 6 महिने, तर काय नक्की हे काम आहे, काय कारण आहे?
NHAI आणि MSIDCच्या दोघांच्या अथक परिश्रमानंतर आता कळंबोली जंक्शनला सिग्नल फ्री करण्यासाठी कळंबोली जंक्शनला आपण 8 रॅम्प्स आणि 1 अंडरपास याची प्रोव्हिजन करून घेतली आहे. सदरचा प्रोजेक्ट आपल्याला 24 डिसेंबर 2024 रोजी आपलं अपॉइंटमेंट डेट रिसीव्ह झालेली आहे. त्याचं काम आपण आता एकदम हाय प्रायोरिटीवरती सुरू केलेलं आहे. ते सुरू करण्यासाठी 8 रॅम्पपैकी आपण पहिल्या प्रायोरिटीमध्ये 4 रॅम्प्स करतोय. Arm number 1, arm number 2, arm number 3 आणि आर्म नंबर 6. सदरच्या कामासाठी आपण आता पनवेलवरून उतरणारा रॅम्प हा बंद करून घेत आहे 6 महिन्यांसाठी. तो रॅम्प उतरून ज्या गाड्या पनवेल आणि उरण भागाकडे जाणार होत्या त्यांच्यासाठी आपण पळस्पे फाट्याचा वापर करण्याची विनंती करत आहोत. पुढील 3 ते 6 महिन्यांसाठी त्यांनी पळस्पे फाट्यामार्गे उरण आणि पनवेलकडे जाण्याचा मार्गाचा उपयोग करावा. पुढे ज्या गाड्या आपल्या शिळफाटा आणि मुंब्र्याकडे जाणार आहेत त्यांनी आता रोडपाली पुरुषोत्तम मार्गाचा वापर करण्यात यावा, ही आमची नम्र विनंती आहे. हा मार्गाचे परिवर्तन जे आहे पहिल्या फेजसाठी 6 महिन्यांकरिता असेल. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या अधिसूचनांचा, सायनेजेसचा वेळोवेळी वापर केलेला आहे. लोकांना इन्कन्व्हिनियन्स करण्यासाठी आमचं खरंच आम्ही क्षमस्व आहोत, पण हे आता पब्लिकच्या दृष्टीने महत्त्वाचं काम आहे. हा प्रेस्टिजियस प्रोजेक्ट आहे, हा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं.
पण सर, या जो मार्ग बंद ठेवणार आहे त्यामुळे अनेक वाहतूक कोंडी होऊ शकते किंवा प्रवाशांना लांबचा पल्ला गाठावा लागणार आहे. तर
मॅडम, आता काय आहे की आता हा जो तुमचा कळंबोली जंक्शन आहे, हा जंक्शन जेव्हा ट्रॅफिकमध्ये तुम्ही बघता आज जवळपास एवढं ट्रॅफिक कंजेशन असतं की लोकांचा बराच वेळ इथे जातो. हा गव्हर्नमेंटनी मोटो घेतलाय की हा सिग्नल फ्री करावा, कारण आता जवळपास एअरपोर्ट वगैरे या सगळे नवीन विषय जवळपासच्या परिसरामध्ये येत आहे. त्या संदर्भामध्ये थोडंसं आता इन्कन्व्हिनियन्स होईल, पण हा प्रोजेक्ट आम्हाला 18 महिन्यांची मुदत आहे, हा आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी तुमचं आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे.
हो.